आम्ही आता चालला फिराले. आमचे बाईक आहे रायडर. इकडचं वातावरण बी बढिया आहे. रस्ता तर मस्तच आहे. साईडले रोमना लावलाय. पहा, हा माणूस आपला खाली पाहून चालत आहे. हा.
कॅमेरा आहे कोणाकडे? तर मित्रांनो पहा, जसा की तुम्हाला दाखवतो, माझ्या डाव्या बाजूला आहे गहू. याला म्हणते गहू लावले आहे. तुम्ही कधी पाहिला का मला नाही माहीत, पण हा याला म्हणते गहू. आणि इतका सुंदर हा रस्ता, आम्ही रोज या रस्त्याने फिरायला येतो. सकाळ झाली फिरा, संध्याकाळ झाली फिरा. खाली पिली माणसं, काही धंदा कामधंदे काही आहे नाही. दिवसभर अभ्यास करा, संध्याकाळ झाली फिरा, संध्याकाळ झाली फिरा ना सकाळ झाली फिरा. हा माझा मित्र माझ्या बाजूला बसला आहे. हा म्हणते, "भाऊ चल फिरून येऊ." तर म्हणला, "चल फिरून येऊ." मी म्हणला, खाली पिली हो. तर खाली पिली माणसाला कोणते कामधंदे राहते? मित्राने म्हणलं, "चल तर चल." तर म्हणला, "कुठे जाऊन?" तर म्हणते, "पोऱ्याला जाऊन." म्हणलं, "पोऱ्यात काय?" तर भाऊ म्हणते, "तुले चांगली आज म्हणते एक जागा दाखवतो" म्हणते. म्हणलं, "तू कायची जागा?" तर भाऊ म्हणते, "आपल्या गावाजवळ म्हणते माइन्स आहे म्हणते, माइन्स." म्हणलं, "कायची माइन्स का?" तर म्हणते, "तिथे पांढरावाला गोटा निघत होता" म्हणते. म्हणलं, "पांढरा गोटा? हा कायचा म्हणलं राहते कसा पांढरा गोटा?" तर चल म्हणला, पाहूनच येऊ. तर मी या रस्त्यानं बहुत वेळा गेलो, पण मला काही तो पांढरा गोटा कधी दिसला नाही. तर मित्रांनो पहा, किती सुंदर सूर्य दिसत आहे पहा. संध्याकाळची वेळ आहे, एवढा खतरनाक पहाडी ना, एवढी खतरनाक ते पहा, खूपच सुंदर पहा. आहे ना एक नंबर.